मित्रांनो, सहा सप्टेंबर शुक्रवार hartalika vrat का करावे, कधी करावे आणि कोणी करावे याबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती आम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ कुमारिका मुलींनी, महिलांनी, सवाष्णी महिलांनी अवश्य बघावा, कारण तुमच्यासाठीच हा व्हिडिओ खास आणि अत्यंत महत्त्वाचा आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, hartalika हे व्रत कुमारिका सवाष्णींच्या बरोबर विधवा स्त्रियाही करतात. हे या व्रताचे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. कुमारिकांना मनासारखा पती मिळावा म्हणून त्या हे व्रत करतात. सवाष्ण स्त्रिया मिळालेला जोडीदार जन्मोजन्मी मिळावा व त्याला निरोगी व दीर्घायुष्य लाभावे म्हणून हे व्रत करतात. तर विधवा स्त्रिया शिवशंकराची आराधना म्हणून हरितालिकाचे व्रत करत असतात. मित्रांनो, यंदा सहा सप्टेंबर रोजी hartalika vrat आलेले आहे आणि सात सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी अर्थात आपल्या लाडक्या बाप्पाचे आगमन होणार आहे. तर मित्रांनो, हे व्रत हरितालिकाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान आदी सर्व कामं आवरून धुतलेले वस्त्र परिधान करून मगच करावे. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी प्रथम आपण हे व्रत करत आहोत असा संकल्प करून मग पूजा करावी. पूजेचे स्थान स्वच्छ आणि सुशोभित करावे. शक्य असल्यास सत्यनारायण पूजेच्या वेळी बांधतो तसे केळीचे खांब बांधून चौरंग फुलांनी सजवावा. स्वतः व्रतकर्त्या स्त्रीने रेशमी वस्त्र आणि विविध अलंकार घालून मगच पूजेला प्रारंभ करावा. त्या चौरंगावर कलश ठेवून पूर्ण पात्रात अथवा चौरंगावर कोरे रंगीत वस्त्र घालून त्यावर तांदूळ पसरवून पार्वती मातेची वाळूची अथवा शाडूची मूर्ती शिवलिंगासह स्थापन करावी. संकल्प, गणेश पूजन, शिव पार्वती मातेचे ध्यान करून त्यांची षडोपचारे पूजा करावी. उपलब्ध फळे फुले अर्पण करून शिवाय शिवरूपाय मंगलाय महेश्वरी शिवे सर्वार्थ नित्य शिवस्वरूपे नमोस्तुते नमस्ते सर्वरूपेणे जगद्धात्रे नमो नमः संसार भय संस्था पाही मा सिंहवाहिनी या मंत्रासह त्यांची प्रार्थना करावी. यावेळी शिव पार्वती मानून एका दाम्पत्याला.
त्याची देखील पूजा करावी. आपल्या ऐपतीनुसार त्यांना अन्न, वस्त्र, दक्षिणा दान करावी. स्त्रियांना हळद कुंकू आणि वायन दान द्यावे. या दिवशी अग्नीशी संपर्क झालेला कुठलाही पदार्थ व्रतकर्त्या स्त्रीने खाऊ नये असा नियम आहे. मिठाचे तिखट खाऊ नये. त्यांनी फक्त फलहार घ्यावा. रात्रीसुद्धा फलहार करावा. जागरण करावे. देवीची धुपारती करावी. कथा ऐकावी. दुसऱ्या दिवशी परत त्या पूजेची पंचोपचारे पूजा करून तिला खिचडीचा, काकडीचा आदी नैवेद्य दाखवावा. अक्षता वाहून तिचे विसर्जन करावे. या पूजाविधीत थोडाफार फरक काही ठिकाणी आढळतो. कुठे वेगळी तर कुठे दुसरी पूजा केली जाते. काही ठिकाणी पार्वती मातेबरोबर तिच्या सखींचीही पूजा केली जाते. हिमालय कन्या पार्वती हिने तिला आवडलेल्या शिवशंकराशी आपला विवाह व्हावा म्हणून अतिशय निग्रहाने हे व्रत केले. या व्रताच्या प्रभावाने तिचा हा प्रतिविवाह निर्विघ्नपणे पार पडला. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. सखीने पार्वतीला हे व्रत सांगितले म्हणून सखी पार्वतीसह हरतालिकेची पूजा इच्छित वरप्राप्तीसाठी केली जाते. जसा पार्वतीला मनासारखा पती शंकर मिळाला तसा मला मनासारखी पती मिळो अशी ती कथा असते. तर मित्रांनो, विवाहित असू द्या किंवा कुमारिका असू द्या किंवा विधवा असू द्या, प्रत्येक महिला हे व्रत करू शकते. फक्त त्याचे कारण हे वेगवेगळे असू शकते. कुमारिका करतात चांगला पती मिळावा, सवाष्ण करतात पतीला दीर्घायुष्य लाभावं आणि विधवा करतात शंकराच्या आराधनेसाठी. तर अशी ही हरतालिकाचे पूजन सहा सप्टेंबर रोजी महिलांनी नक्की करावे. ही माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.